एक हजार वर्षांनंतर प्रथमच sindhudurg जिल्ह्यात बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक मूळ सोरटी सोमनाथ ज्योतिर्लिंग रुद्रपूजा माजी मंत्री आमदार deepakkesarkr यांच्या हस्ते पार पडली. आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रशिक्षक दर्शक हाती यांच्या मार्गदर्शनाखाली ही पूजा संपन्न झाली. यावेळी शेकडो शिवभक्तांनी केसरकर यांच्या निवासस्थानी दर्शनासाठी गर्दी केली होती. वैदिक धर्मसंस्थान व the art of living Sindhudurg यांच्या संयुक्त विद्यमाने याचे आयोजन करण्यात आले होते. deepakkesarkr यांच्या हस्ते ज्योतिर्लिंगांची विधिवत पूजा संपन्न झाली. यानंतर शेकडो शिवभक्तांनी दर्शनाचा लाभ घेतला. शिवभक्तीत भक्तगण तल्लीन झाले होते. सकाळपासूनच मोठ्या संख्येने शिवभक्तांनी दर्शनाचा लाभ घेण्यासाठी गर्दी केली होती. यावेळी स्वामी दर्शक हाथी, पंडित अतुल द्विवेदी, पंडित श्री पुंडलिक, शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब, भाजप जिल्हा चिटणीस महेश सारंग, आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रशिक्षक उमेश वायणगणकर, संदीप नारकर, आनंद पोयेकर, हर्षल नाडकर्णी, दीपा सावंत, सुचित्रा बांदेकर, अनिता धुरी, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अण्णा केसरकर, भाजप शहराध्यक्ष सुधीर अडिविरेकर, माजी उपनगराध्यक्ष राजन पोकळे, अशोक दळवी, आर्ट ऑफ लिव्हिंगचे हर्षल नाडकर्णी, दीपा सावंत, आनंद पोयेकर, बाळकृष्ण सावंत, अनिता कविटकर, किरण नाटेकर, अर्चना पांगम, दीपाली सावंत, शुभांगी सुकी, भारती मोरे, नितीन मांजरेकर, सुरेंद्र बांदेकर, सत्यवान बांदेकर, विनोद सावंत, बंटी पुरोहित, अर्चित पोकळे, गोविंद प्रभू, नंदू शिरोडकर, गजानन नाटेकर, आबा केसरकर, सुजित कोरगावकर, शैलेश मेस्त्री आदींसह शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी श्री केसरकर म्हणाले, मी एक शिवभक्त आहे. सावंतवाडी संस्थानचे कुलदैवत शंकर आहे, त्यामुळे लहानपणापासून आम्ही शिवशंकराची आराधना करतो. बारा ज्योतिर्लिंगांपैकी पहिलं असं सोरटी सोमनाथ आहे. त्या काळात अनेक हल्ले या मंदिरावर झालेत. शिवलिंग भंग करण्यात आलं. काही निष्ठावान पुजाऱ्यांनी त्याचे अवशेष जपले. एक हजार वर्ष हे अवशेष गुप्त ठिकाणी सुरक्षित होते. शंकराचार्य यांनी सांगितल्याप्रमाणे श्री श्री रविशंकर स्वामींजींच्या माध्यमातून ही परंपरा जपली जात आहे. चुंबकीय शक्ती असणारे हे शिवलिंग अधांतरी राहत होते. ही अलौकिक अशी भारताची परंपरा होती. ती जपण्याचं काम ही मंडळी करत आहे. अध्यात्माचं नेतृत्व करत आहे. आमच्या वास्तूत शिवलिंग आलं हे माझं भाग्य समजतो. ही भूमीच शंकराची आहे. या भूमीत ज्योतिर्लिंगाचं आगमन होणं भाग्याचं आहे. सरदार वल्लभभाई पटेल यांनी सोरटी सोमनाथ मंदिराची प्रतिष्ठापना केली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आता या ठिकाणी अध्यक्ष आहेत. ते भव्य स्वरूप या अलौकिक ठेव्याला प्राप्त करून देतील. श्री श्री रविशंकर स्वामीजी sindhudurg जिल्ह्यात यावे अशी आमची इच्छा आहे. त्यांचे भव्य स्वागत जिल्ह्यात केलं जाईल अशी भावना त्यांनी व्यक्त केली.
तुमचं पेन पडले.
नॉर्थ एंड साउथ पोल का इनका कोई इंटरेक्शन डिफर नहीं है। यहाँ सेंटर में पूरा उनका फोर्स आया। हंड्रेड फोर्टी गॉस का उनका फोर्स जो है पूरा सेंटर में। हमारे फ्रिज में लगभग पचास गॉस में तो फ्रिज आ जाता है। ये इसका ये पूरा।
हम्म.
हाँ।
सुचित्रा.
चंद्रमा जातः
प्राणस्य
अग्निर्जायत।
ललते।
बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. बोल shivshankar शंभू महाराज की जय. स्वस्ति स्वराज्यं स्वराज्यं वैराज्यं भारवेशं राज्यं महाराजवाद्यमयं समन्तपर्याये स्यात् सार्वभौमः सार्वायुषान्तादात् परार्धात् पृथिव्यै समुद्रपर्यन्ताया एकराडिति तदपि सतलोकोऽभिगेतो मरुतः परिवे तारो मरुतस्यावसङ्ग्रहे आवीक्ष्य तस्य कामप्रे विश्वे देवासुवा यो वेदादौ सुरः प्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिलीनस्य या परस्य महे नानासुगन्धपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्ता गृहाण परमे वेदोक्तमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि. हर नमः पार्वतीपतये हर हर. श्रीवर्चस्वमायुष्यमारोग्यं मा विधाक्षोभमानं महीयते. धनं धान्यं पशुं बहुकीर्तिलाभं सत्संवत्सरं दीर्घमायुः अस्तु दीर्घमायुः.
आपका स्वास्थ्य अच्छा रहे और आपकी ऐसी सेवा करते रहिए. सबकी शुभेच्छा और खूब खूब आशीर्वाद.